चला पाहूया मटण भात. सगळ्यात आधी मी इथे 2 चमचे तूप घेतलंय. त्यामध्ये मी आता सगळे खडे मसाले घालते. दालचिनी, लवंग, वेलची, चक्रफूल मी हे टाकले. 2 तेजपत्ता टाकते आणि 2 मिरच्या. गॅस बारीक केलाय, थोडंसं परतते फक्त. इथे आपण 1 वाटी भात घेतलाय आणि साधारण आपल्याकडे 1 वाटी मटण आहे. त्यामध्ये मी एक मोठा कांदा उभा चिरून घालते. थोडासा त्याला मऊ व्हायला द्यायचंय. मऊ होईपर्यंत सांगते, आपण मटणाला हळद मीठ लावून त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. त्या मिरचीचा ठेचाही तयार करून घेतलाय, म्हणजे आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. एका साईडला मी इथे 3 वाट्या पाणी गरम करत ठेवलेलं आहे. एक छोटीशी टीप देते, कांदा जर झटपट मऊ करायचा असेल तर एक चिमूटभर मीठ तुम्ही त्याच्यामध्ये घाला. कांदा खूप लाल व्हायला द्यायचा नाहीये, साधारण गुलाबी रंग येईल तोपर्यंत परतत राहा. काय आहे, मटण बाहेर शिजवायचं म्हटलं की बराच वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही मटण बाहेर शिजवत असाल कुकर न वापरता तर गरम पाण्याचा वापर नक्की करा आणि मंद आचेवर जवळजवळ 15 ते 20 मिनिटं त्याला छान शिजू द्या. मसाला वेलची आणि या चक्रफुलाचा घमघमाट बघा किती छान सुटलाय. इथे मी फोडणीमध्येच ना थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहे आणि मी आता इथे 1 चमचा हिरवा मसाला घेतलाय आणि तोही छान परतून घेणार आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की कोथिंबीरचा जो सुगंध आहे ना तो अप्रतिम लागतो, पदार्थाला अगदी त्याची सुंदर चव येते. बघा कांदा पण छान मऊसर झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये हे मटण घालते. या ठिकाणी मी गॅसची फ्लेम मंद करते आणि हे छान आधी ना परतून घेते. अर्धा चमचा फक्त गरम मसाला पावडर घालते आणि थोडंसं मीठ घालते आणि पुन्हा एकदा परतते. आता हे मटण पाणी घालून साधारण 75% शिजवून घ्यायचंय. हे 3 वाट्या गरम झालेलं पाणी आहे, पण मी हे पूर्ण घालणार नाहीये. हे बघा मटण बुडेपर्यंतच मी पाणी घातलंय आणि आता त्याला मी साधारण अर्धा तास तरी शिजवून घेणार आहे.
चला पाहूया शिजलाय का. वा, हे बघा आपलं मटण 75% शिजलेलं आहे. मगाशी मी मध्ये एकदा चेक केलं होतं आणि जे उरलेलं पाणी होतं ते मी वापरलंय पूर्णपणे आणि मी आता हे शिजवून घेतलंय. आता मी यामध्ये घालणार आहे हे 1 वाटी तांदूळ. आता बघा, मगाशी मी कांदा परतताना थोडं मीठ घातलं होतं, नंतर जेव्हा मटण शिजायला ठेवलं तेव्हा मी मीठ घातलं होतं, पण आता भाताला पण मीठ पाहिजे ना. हा स्टॉक आहे ना, हा थोडासा घ्या तुम्ही, थंड करा मात्र. आणि ह्याला ना थोडंसं मीठ जास्त असलं पाहिजे, कारण आपलं पूर्णपणे तांदूळ ते मीठ सोक करणार. मीठ एकदम परफेक्ट आहे, थोडंसं खारट आहे, पण आता तांदूळ ते पूर्णपणे ॲब्झॉर्ब करेल. हे बघा, आता हे ऑलरेडी ह्या स्टॉकमध्ये ना आता हे तांदूळ शिजून येणार, थोडं पाणी कमी पडणार म्हणून मी साधारण फक्त अर्धा वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते मी घालते. हे बघा, हे पाणी मी ठेवून देते आणि आता मंद आचेवर भात पूर्णपणे मी शिजवून घेते. आणि त्याच्याच बरोबर हे जे मटण आहे जे 75% शिजलंय ते आता त्याबरोबर पूर्ण शिजून येईल. तांदूळ अजून थोडा एक 5 मिनिटं शिजवावा लागेल. तोपर्यंत मी काय करणार आहे माहिती आहे का, थोडासा पुदिना ना परत त्याच्यात जरा घालते, कोथिंबीर पण घालते आणि परतून ना पुन्हा एकदा थोडा वेळ झाकून भात पूर्णपणे आता शिजायला देऊया. आपला भात झालेला आहे. आता मी हे झाकण उघडते. हा बघा, आपला भात किती सुंदर फळफळीत आणि छान झालाय. आता त्यामध्ये मी ही उरलेली कोथिंबीर घालते आणि मी त्याच्यावर सोडते आहे तूप, तळलेला कांदा. आता हे आपण सगळं छान मिक्स करूया, सर्विंग बोलमध्ये काढूया आणि खायला बसूया. हा आपला मटण भात तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली ना तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो, शेअर सगळं करा.